नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर आजची Recipe आहे ऑमलेट चीज सँडविच कसं बनवायचं ते अगदी भन्नाट लागतं. रोज रोज तेच म्हणजे प्रत्येक वेळी आपण तेच तेच सँडविच खाऊन कंटाळा येतो ना, नक्की या पद्धतीने ट्राय करा. तर रेसिपीला वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर इथे गॅसवरती पॅन ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक अर्धा चमचाभर तेल घालायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये ना म्हणजे हाफ फ्राय करून घ्यायचं आहे. तर अंडं फोडून घालते मी त्यामध्ये. अगदी भन्नाट लागतो हा नाश्ता. आपण नेहमी नेहमी फक्त एक ब्रेड करतो, तर हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने करून पहा, नक्की आवडेल सगळ्यांना. तर यामध्ये आपल्याला काय करायचं, चिमूटभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून चव छान लागेल त्याला. आणि थोडीशी मिरची पावडर पण घालून घेऊयात अगोदर आणि थोडीशी हळद पावडर पण घालून घ्यायची. तर यामध्ये ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार वरतून मसाले घालू शकता अजून दुप्पट चव वाढवण्यासाठी. तर इथे मी फक्त मिरची पावडर आणि मीठ घातलं आहे आणि थोडीशी हळद पण घालून घेणार आहे. तर हे आपल्याला एका साईडनी थोडंसं फ्राय झालं की नंतर आपण दुसरी बाजू पलटून घेणार आहोत. तर काही काही जण एका साईडनेच फ्राय करतात, म्हणजेच त्याला आपण हाफ फ्राय बोलू शकतो. तर आता हे पलटून घेऊयात आणि मस्त बलक असा किती छान राहिला आहे ना त्याच्यामध्ये. तर दोन्ही साईडनी छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं. आता आपल्याला पुढची स्टेप काय करायचं आहे, तर इथे ना मी दोन ब्रेडचे स्लायसेस घेतलेत, तर ते असे ठेवलेले आहेत. आता त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, बटर लावून घ्यायचं आहे दोन्ही ब्रेडला एका साईडने. हे पाहू शकता या पद्धतीने. तर ही पुदिन्याची चटणी जी आहे ना, म्हणजे सँडविचची चटणी, ती ऑलरेडी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. तर खाली मी ना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल त्याची, नक्की जाऊन पहा कशी बनवायची ते. तर ती याच्यावरती स्प्रेड करून घ्यायची दोन्ही स्लाइसवरती, किंवा एका स्लाइसवर केली तरीसुद्धा चालेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जास्त तिखट हवं असेल तर दोन्ही स्लाइसवर पण लावू शकता. तर छान अशी स्प्रेड करून घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला याच्यावरती सगळ्यात मेन म्हणजे चीज किसून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यावरती जितकं हवं तितकं चीज किसून घ्यायचं. तर दोन्ही पण स्लाइसवर तुम्ही किसून घेऊ शकता किंवा एका स्लाइसवर किसलं तरी चालेल. तर छानपैकी किसून घेतले. आता आपल्याला याच्यावरती काय करायचं, तयार केलेलं ऑमलेटचं घालायचं त्याच्यावरती आणि यावरती आता आपल्याला ही दुसरी स्लाइस ठेवून द्यायचं आहे. तर दुसरा ब्रेड त्याच्यावरती ठेवण्या अगोदर आपल्याला अजून चव वाढवायची नाही, त्यामुळे आपण याच्यावरती थोडासा चिमूटभर काय करायचं आहे, चाट मसाला घालायचा आहे. तर चाट मसाला घातलेला आहे. आता हे दुसरं स्लाइस जे आहे ब्रेडचं ते त्याच्यावरती घालून घ्यायचं आणि आपलं जे सँडविच करण्याचं भांडं असतं ना, त्यामध्ये एका साईडला असं ना ब्रेड तूप किंवा बटर लावून घ्यायचं. छान असं म्हणजे चिकटणार नाही, व्यवस्थित असं आपलं सँडविच निघेल. तर छानपैकी घेतलं लावून आणि यामध्ये आता एका वरच्या साईडने ना आता पुन्हा आपल्याला बटर किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडने आपलं छान असं मोकळं निघेल, चिकटून बसणार नाही त्याला. तर आता हे अल्लाद्री आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचं आहे.
आणि पॅक करून घ्यायचं. हे पाहू शकता या पद्धतीने ठेवून दिलं. आता बंद करायचं आणि गॅसवरती असं भाजून घ्यायचं दोन्ही साईडनी आणि लगेच भाजून होतं, एक मिनटामध्ये म्हटलं तरी भाजून होतं दोन्ही साईडनी. फास्ट गॅस करायचा आणि असं एका साईडनी भाजलं थोडं की दुसरी साईड परत त्याच्यावरती गॅसवरती ठेवायची, असं करून आपण भाजून घ्यायचं. तर हे पाहू शकता इथे आपलं भाजून झालेलं आहे छान असं आणि किती मस्त झाले पाहू शकता. तर आता याला आपण काढून घेऊयात आणि सर्व करण्यासाठी तयार करूयात. तर हे पाहू शकता किती मस्त असं मोकळं निघलं आहे. तर याला आपण आता कट करणार आहोत. तर म्हटल्याप्रमाणे चटण्या ह्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे चटण्यांची, नक्की जाऊन पहा आणि नक्की बनवा. तर ह्या पद्धतीने असं कट करायचं आणि हे पाहू शकता किती मस्त असं आपलं एक सँडविच तयार झालेलं आहे, एक चीज सँडविच तयार झालेलं आहे. आणि हे पाहू शकता किती मस्त झालं आहे, वा अमेझिंग. तर हे तुम्ही सॉसबरोबर सर्व करू शकता किंवा चटण्याबरोबर सर्व करू शकता. कशी वाटली Recipe नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि जरूर ट्राय करा. तर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला. पुन्हा भेटूया असेच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.